कमळ फुलणार, विकासाला गती मिळणार, आपलं तुळजापूर वेगात बदलणार. तीर्थक्षेत्र तुळजापूर नगरीच्या सेवेची मोठी जबाबदारी आणि ती सांभाळण्यासाठी एम बी बी एस शिक्षण घेतलेल्या एका तरुण, ऊर्जावान, सेवाभावी युवतीवर आमचे नेते आदरणीय आमदार राणादादा आणि गोरगरिबांसाठी अहोरात्र धावपळ करणारे मार्गदर्शक विनोद उर्फ पिटूभैया गंगणे यांनी पूर्ण विश्वास टाकला. या विश्वासाची कदर करत तुळजापूरकरांनी एक नवीन इतिहास रचला. मोठ्या मताधिक्याने नव्हे तर बिनविरोध निवडून डॉक्टर अनुजा अजितराव परमेश्वर यांना दिला अभूतपूर्व विजय. तुळजापूरकरांच्या विकासाची कामे पुढे नेण्यासाठी आमदार राणादादांनी सुरू केलेल्या उपक्रमांना नवी गती देण्यासाठी आणि प्रत्येक सामान्य नागरिकांच्या दारी सेवा पोहोचवण्यासाठी तुळजापूरकरांनी एकमताने दिलेला हा कौल ही केवळ निवड नाही तर तुळजापूरकरांच्या भविष्याचा विश्वास आहे. डॉक्टर अनुजा अजितराव परमेश्वर, नूतन नगरसेविका, नगर परिषद तुळजापूर यांच्या सेवाभावी प्रवासाला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो.